रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महत्वाची गोष्ट त्यांनी आता पुढे कशा प्रकारे संपूर्ण कर्जमाफीची प्रक्रिया
और टोटल खर्चा, एस्टिमेटेड एक्सपेंडिचर कितना है?
काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, मी स्वतः आणि आशिष जयस्वालजी, पंकज भोयरजी, आम्ही सर्व मंत्री, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेजी, गिरीश महाजनजी आणि आंदोलनकर्त्यांसोबत बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये यापूर्वीच आमचा जो जाहीरनामा होता, संकल्पनामा होता, शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आमचं सरकार करेल. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन महत्वाचे निर्णय केले. एक तर कर्जमाफी करता एक समिती तयार केली, ज्या समितीमध्ये एक अनालिस्ट या ठिकाणी कर्जमाफीच्या समितीमध्ये जे 9 सदस्य समिती आहे, या समितीमध्ये पुढच्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या समितीचा रिपोर्ट येईल आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर 3 महिन्याच्या आत म्हणजे 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल, असं या ठिकाणी आपण आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आपला जो संकल्पनामा दिला होता, आमच्या महायुतीच्या 3 पक्षांनी संकल्पनामा दिला होता, तो संकल्पनामा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा निर्णय काल मुख्यमंत्र्यांनी घेतला.
सर, पैशाची सोय, सर, पैशाची तरतूद कुठून करणार आहे महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाही.
स्टेटने म्हटलं की आणखी कर्ज घ्यायची सोय हे नाही आहे, स्कोप नाही आहे.
आपण काळजी करू नका. शेतकऱ्याकरता जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आले तेव्हा तेव्हा महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था उभी केली. आज 32,000 कोटी रुपये जे पुरहानी करता शेतकऱ्यांना उभे, शेतकऱ्याकरता सरकारने उभे केले, त्यातले 8,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना थेट मदत आता या ठिकाणी पोहोचली. त्यामुळे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा अरेंज करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळं काल जे महत्वाचे निर्णय देवेंद्र फडणवीसजींनी, आमच्या एकनाथजींनी, अजितदादांनी घेतले आहे, हे महत्वाचे निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या, शेतकऱ्यांना या आत्महत्येच्या प्रवृत्तीपासून दूर करावं आणि आमचा जो निवडणुकीच्या काळात जो आम्ही संकल्प केला होता की शेतकऱ्याची कर्जमाफी होईल करायची, पण महत्वाचा उद्देश काय, ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे, ज्यांचे फार्म हाऊस आहे, मोठे मोठे घरं शेतामध्ये आहे, त्यांनी कर्ज उचललं आहे. तर आंदोलनकर्त्यांनी हे मान्य केलं की हे खरं आहे, सरसकट कर्जमाफीमध्ये ज्या लोकांना कर्जमाफ करण्याची गरज नाही आहे त्यांना लाभ होतो. त्यामुळे त्यांनी मान्य केलं की याचे निकष असले पाहिजे. ही समिती जी आहे 9 सदस्यीय, ही समिती निकष ठरवेल, कारण कर्जमाफीचा केस टू केस निर्णय केला पाहिजे. अल्पभूधारकाकरता काय, अत्यल्प भूधारकाकरता काय, 40-40 वर्ष ज्यांनी त्या ठिकाणी कर्ज घेतलं पण त्यांचं कर्ज संपत नाही पूर हानीमुळे किंवा वेगवेगळ्या व्यवस्थेच्यामुळे, अडचणीमुळं, त्यामुळं त्याही शेतकऱ्यांना पहिले मदत झाली पाहिजे. एकीकडे रबी पिकाला थेट मदत शेतकऱ्यांना करणे आणि दुसरं आमच्या संकल्पनामामध्ये दिलेला वचन पूर्ण करणे, याकरता मुख्यमंत्र्यांनी काल निर्णय घेतले. आणि समितीलाही मान्य होतं की जे धनदागळे आहे, धनदागळ्या लोकांची कर्जमाफी होणे, जे अत्यंत गरीब लोक आहेत ज्यांना त्या ठिकाणी कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच कर्जमाफी झाली पाहिजे, हाही त्या ठिकाणी मुद्दा महत्वाचा होता.
बँकांनी वसुली करू नये म्हणून बँकांना आदेश देणार का?
वाटाघाटी
गव्हर्नमेंट पैसे कुठून उभे कर्ज भरणाऱ्यांना, नियमित कर्ज भरणाऱ्यांसाठी काही त्याच्यात तरतूद असणार?
बँकांनी वसुली करू नये.
हो, या
पण निकष काय असेल सर? एकदाची मर्यादा असेल की कर्जाची रकमेची मर्यादा असेल?
आणि वाटाघाटीच्या वेळी
मी वारंवार सांगितलं की हे आज ठरण्याचा काही प्रश्न येत नाही. जी समिती आहे ही 9 सदस्यीय समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला रिपोर्ट देईल. त्या रिपोर्टच्या आधारावर या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेऊ आणि त्यामध्ये जे निकष आहे ते निकष ठरवू. पण प्रश्न असा आहे की एकच मुद्द्यावर सर्वांचे एकमत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
बँकांनी वसुली करू नये असं तुम्ही आदेश देणार आहे का बँकांना?
वाटाघाटी
होय, माननीय मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही, कुठलंही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही, शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही. तुम्हाला कसं माहीत? आज तुम्हीच ऑडिट केलं का? या समितीचा रिपोर्ट येऊ द्या.
नाही, 30,000 कोटी एनपीए झाला, एनपीए झालेल्या 30,000 कोटीचे
मी वारंवार सांगतो की त्याबद्दलची संपूर्ण निकष मैं आपको बार बार कह रहा हूँ, ये 35,000 किसके है?
एसएसबीसीचे आकडे आहे, 35,000चा NPA.
इसमें गाड़ी भी है, घोड़ा भी है, बंगला भी है, ट्रैक्टर भी है, सेगनेट भी है, सब कुछ है.
सब कुछ है, सब बड़े से लेकर छोटे तक.
बार बार ये कमेटी और हमारा आंदोलनकर्ताओं के साथ चर्चा हुई है. निकष के ऊपर वो भी यहाँ पर हम चर्चा करेंगे. एक बार पक्की है, जो 40-40 साल से खेती जोतने के बावजूद भी किसान कर्जा में ही है, वो आत्महत्या की ओर जा रहा है, उसके लिए प्रायोरिटी है. और साथ में आगे किसान कर्जा में नहीं जाए इसके लिए क्या प्रायोरिटी रहेगी, क्या हम नई योजना करेंगे, वो भी प्रायोरिटी हमारे लिए. और बैंकों ने 30 जून तक किसी किसानों के पास नहीं जाना चाहिए, उसको आत्महत्या की ओर नहीं लेके जाना चाहिए, ये भी प्रायोरिटी.
बावनकुळे बावनकुळे साहेब,
30 जून के बाद यदि कोई किसान लेता, क्या इन चर्चा में ये भी विषय आया कि 2026 जून के बाद कोई किसान लेता है तो भविष्य में कर्ज माफी नहीं होगी?
नहीं।
और दूसरा सवाल ये है कि आंदोलनकारियों पे लगभग 2000 के आसपास ऐसी खबर आ रही है कि एफआईआर दर्ज की गई है, क्या उनके वापस लेने के संबंध में भी चर्चा की गई?
अभी उसकी कोई चर्चा नहीं हुई है. 2026 के बाद वाला क्या होगा, ये भी चर्चा नहीं हुई है. अब चर्चा हुई है कि आज जो किसान फंसे हुए हैं, आज जो गरीब किसान आत्महत्या की ओर जा रहा है, उसको कैसा बचाया जाए और बैंकों ने उनके ऊपर 30 जून तक कहीं भी उनके घर में नहीं जाना चाहिए, ये भी चर्चा हुई. आगे के बारे में ये चर्चा निश्चित हुई, आगे किसानों के ऊपर लोन नहीं होना चाहिए, हुआ भी तो किसान अफोर्डेबल होने चाहिए. किसान लोन पे जीता है, लोन पे मर रहा है, ये नहीं होना चाहिए. इसके लिए क्या नई स्कीमें इस राज्य में होगी जो किसान के ऊपर कर्जा नहीं बढ़ाएगी, ये भी चर्चा हुई है.
विजय वडेट्टीवार आता कर्जमाफीची गरज होती, आता गरज होती, आता का नाही
गुन्हे दाखल झाले.
ही काँग्रेसची भूमिका आहे, अशी काँग्रेसची भूमिका तत्काळ कर्जमाफी व्हायला पाहिजे, अशी काँग्रेसची भूमिका आहे.
केलं? 30 जूनची का तारीख? की विजय वडेट्टीवारांनी आरोप केले तसे.
असं आहे की मी आधीच सांगितलं, जर आंदोलन करते आणि आम्ही ठरवलं की बाबा कुठल्या निकषावर कर्ज माफ केलं पाहिजे, काही तर रिपोर्ट लागेल ना आणि case to case त्या ठिकाणी चर्चा करावी लागणार नाही का? माझं असं म्हणणं आहे की समिती अत्यंत टेक्निकल आहे, अधिकाऱ्यांची आहे. त्या समितीने अत्यंत महत्वाच्या शिफारसी करायला सांगितलेल्या आहे. आत्ताच्या कर्जमाफीबद्दल काय आणि पुढं कर्ज होणे याबद्दल काय, याबद्दल चर्चा होणार आहे. त्यामुळे वडेट्टीवार काय म्हटले, हे काय म्हटले, याच्यात आम्हाला काही औचित्य नाही आहे. सरकारला दिलेला शब्द पूर्ण करायचा आहे, संकल्पनामा पूर्ण करायचा आहे, शेतकऱ्याला दिलेलं वचन आम्हाला पूर्ण करायचं आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी काल निर्णय घेतला आहे, आंदोलन करत्याला ते मान्य आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय झालेला आहे, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय झाला आहे.
गुन्हे दाखल झाले बावनकुळे साहेब, गुन्हे दाखल झाले बावनकुळे साहेब.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक किसानों से एक मिनट सर, एक मिनट.
परवा, एक एक मिनिट, परवा राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जी मुंबईला बैठक झाली होती त्यामध्ये शेतकरी प्रतिनिधी आले नव्हते, परंतु मला आणि पंकज भोयर यांना त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी पाठवलं आणि चर्चेतून शेतकरी नेत्यांनी चर्चेसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ते मुंबईला आले. काल अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि माननीय बावनकुळे साहेबांनी याच्यात पुढाकार घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहोत. फक्त त्या संदर्भामध्ये कार्यपद्धती निश्चित करायची होती.
आंदोलन झालं, त्यामुळे काल चर्चा झाली, परंतु ऑलरेडी सरकारने हा मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमाफी करणार नाही असं कधीच म्हटलं नव्हतं. तो आमचा एजेंडा होता आणि आम्ही दिलेलं प्रत्येक वचन हे पाळणार आहोत अशा पद्धतीचं वचन वक्तव्य देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं. आणि म्हणून कुठलंही आंदोलन केलं नसताना आपण 7,500 पर्यंत कृषी पंपाचे बिल माफ केले, ज्याचा 27,000 कोटी रुपये शासनाने तो खर्च वहन केला. नमो किसान प्रमाणे सीएम किसानचे पैसे द्यायला सुरुवात केले. धानाला 1,600 कोटी रुपये बोनस पासून तर भावांतर योजनेपासून तर पीक विमापर्यंत सर्व मदत सरकारने केलेली आहे. सरकार शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय सरकार घेत आहे. कालच्या निर्णयामध्ये शेतकरी नेत्यांनी देखील अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि जसं माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं की ज्या शेतकरी अडचणीत आहे, जो शेतकरी संकटात आहे, त्याला मदत करणं आहे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये हे महत्वाचं होतं. तो निर्णय आता सरकारने घेतला आणि नियोजनबद्ध पद्धतीने जो अडचणीत सापडलेला शेतकरी आहे, जो या 25-50 वर्षामध्ये प्रवाहात ज्यांना दोन दोन कर्जमाफीमधून देखील जो बाहेर निघू शकला नाही, त्यांना बाहेर निघण्यासाठी शेतकरी आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याशी सकारात्मक निर्णय घेऊन आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या नेत्यांनी देखील त्या संदर्भामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक चांगला तोडगा निघालेला आहे. यासाठी मी सर्व शेतकरी नेते यांनी देखील त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं. त्यांनी देखील सरकारची भूमिका मान्य केली, त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो.
गुन्हे दाखल झाले, काही मागे घेतले जाईल का? आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले.
अजून त्या विषयावर चर्चा व्हायची आहे आणि त्यांच्याकडनंही काही या विषयावर कुणाही चर्चा केली नाही. गुन्हे वापस घेतल्याबद्दल त्यांनी काही मांडलं नाही आणि काही चर्चा झाली नाही.
काल राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की शिवरायांच्या किल्ल्यावर जर नमो केंद्र उभा
कहा कि अभी एक्स्ट्रा डेट आणखी कर्ज घेऊ शकत नाही, इमिडिएटली एक्स्ट्रा लोन नहीं देता.
आपको किसने बताया है?
मैं पूछ रहा हूँ, ऐसा नहीं बोला.
आपने ऐसे क्यों बोलते हैं?
ये पूछा मैं.
बावनकुले जी, कर्ज माफी की जो बातचीत हुई है, क्या कटऑफ रखा गया है, कितने करोड़ किसानों को फायदा होगा, किन किसानों को यह नहीं दिया जाएगा?
देखिए, कल का जो निर्णय हुआ है, माननीय मुख्यमंत्री जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ जी, अजीत दादा, सारे लोग जो है और आंदोलनकर्ता भी लोग बैठे थे, जिसमें हमने महाराष्ट्र जनता से, किसानों से एक संकल्प किया था, एक वादा किया था कि हमारी सरकार आएगी, देवेंद्र फडणवीस सरकार आएगी, हम कर्जा माफ करेंगे. कल के बैठक में हुआ कि 9 सदस्यीय समिति बनी है प्रवीण परदेशी की अध्यक्षता में, जो एडमिनिस्ट्रेटिव कमेटी है. ये कमेटी का रिपोर्ट अप्रैल के फर्स्ट वीक में आएगा और आने वाले 30 जून 2026 के पहले ये रिपोर्ट पे निर्णय लिया जाएगा. और ये बात पे सबका सहमत बना है, ये सारे या आंदोलनकर्ता और हमारे बीच में, कि कर्जा माफी का जो क्राइटेरिया होगा तो समिति उसका रिपोर्ट देगी. कर्जा माफी करेंगे, लेकिन किसकी होनी चाहिए? जिनके पास फोर व्हीलर कार है, जिनके पास इनकम टैक्स पेयर है उनकी होनी चाहिए. बंगला है, गाड़ी है, घोड़ा है, फार्म हाउस है, किसानों के खेत में बड़े बड़े घर है, जिनके ऊपर कर्जा उठाया है, क्या उनका होना चाहिए? तो समिति ने कहा कि वो भी उसमें नहीं है. हमने भी यही कहा कि भाई एक रिपोर्ट लेना पड़ेगा, अल्पभूधारक के लिए क्या होगा, बड़े किसानों के लिए क्या होगा, और तब तक 30 जून 2026 तक कोई भी बैंक किसानों के घर नहीं जाएगी जो पुराना कर्जा है. जब तक इसका निर्णय होता नहीं तब तक कोई भी बैंक किसानों के साथ खिलवाड़ नहीं करेगी, प्रेशराइज नहीं करेगी, कोई भी बैंक किसानों को परेशान नहीं करेगी, किसान को आत्महत्या की ओर ढकेला नहीं जाएगा. ये भी निर्णय कल किया गया.
पिछले दो स्कीम में भी ऐसा निकट थे.
अर्थव्यवस्था सरकार म्हणाले की विरोधकांवर सरकारकडनं पाळत ठेवली जाते, ते जिथे जिथे राहतात तिथे तिथे पोलीस येतात त्याच्यामध्ये आणि पाळत ठेवतात.
आम्हाला हा धंदा नाही आहे. हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतोय. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू?
पिछले दो स्कीम में उसके
कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.
और पिछले दो स्कीम क्यों फेल हुए?
बावनकुळे साहेब, अनेक शेतकऱ्यांनी जे आहे
पिछले दो स्कीम में भी निकट थे, उसमें क्यों फेल हुए? पिछले दो स्कीम में भी ऐसा निकट
भाई आप जो बातें बोल रहे हैं थोड़ी जरा, मैं आपको बार बार कह रहा हूँ कि समिति का रिपोर्ट आएगा, समिति का रिपोर्ट पहले वीक में आएगा, उसके बाद 30 जून 2026 के पहले कर्ज माफी का निर्णय किया जाए.
नहीं, हाँ, ठीक.
बावनकुळे साहेब, अनेक शेतकऱ्यांनी खासगी सावकाराकडून कर्ज घेतलेलं आहे, सोनं गहाण ठेवलं आहे, त्यांना दिलासा देण्यासाठी सरकार काही निर्णय घेणार?
मी तेच सांगतोय, या समितीवर दोन विषय होणार आहे. एक समिति का होगा कि कर्ज माफी कैसे की जाए, वो समिति कुछ सिफारिशें करेगी, उसके ऊपर वो सिफारिशों के ऊपर कर्जा माफ किया जाएगा तो किया जाएगा, लेकिन किसका करना चाहिए, कैसा करना चाहिए, प्राइवेट लोगों का क्या होगा, गवर्नमेंट बैंकों का क्या होगा, ये सारा हो जाएगा. लेकिन ये समिति का रिपोर्ट आने देना पड़ेगा. बहुत समिति अच्छी बनाई है जिसमें आने वाले दिनों में, ये तो कर्जा माफ करने के बाद भी आने वाले दिनों में किसान कर्जे में नहीं जाना चाहिए. देखिए, आने वाले दिनों में किसान कर्जे में नहीं जाना चाहिए, इसके लिए क्या उपाय योजना होगी, ये भी मैंडेट है, कमेटी को भी मैंडेट है, उसके लिए भी कमेटी काम करेगी. अब तो कर्जा माफ करेंगे, लेकिन आने वाला क्या होगा, आने वाले दिन और कर्जा नहीं बढ़ना चाहिए किसानों का, उसका भी मैंडेट कमेटी को दिया कि ये राज्य में क्या करना पड़ेगा.
एक प्रश्न सर, एक पैसे राहील का सर नंतर
प्रश्न असा आहे, 30,000 कोटी रुपये खर्च येईल, 30,000 रुपये, 30,000 कोटी खर्च येईल सरकार.
काळजी करू नका. असं आहे की राजसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी जे काही करतो आहे, एकदा त्यांनी जे बघितलं, ज्या पद्धतीचं टुरिझम सेंटर त्या ठिकाणी होते, हे जर राजसाहेबांनी बघितलं तर राजसाहेब विरोध करणार नाही.
बावनकुले, भारतीय क्रिकेट टीम, महिला क्रिकेट टीम फाइनल में पहुंची है, किस तरीके से आप उसको देख रहे हैं? बड़ी टारगेट को चेज करके फाइनल में पहुंचे हुए हैं.
हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जो अत्यंत महत्वपूर्ण क्रीड़ा क्षेत्र में योगदान है और क्रीड़ा क्षेत्र में जिस प्रकार से हमारी बहनों ने आज वर्ल्ड कप महिला फाइनल में अपना स्थान वहाँ पर मजबूत किया है, फाइनल में पहुंची है, ये बहुत आनंद की बात है देश के लिए. प्रधानमंत्री ने जिस प्रकार से प्रोत्साहन दिया है भारतीय खेलों को, क्रिकेट के खेलों को, और हमारे देश में जिस प्रकार से एक बड़ी नई संचार, ऊर्जा का संचार हमारी महिला बहनों में है, एक उदाहरण है कि हमारी महिला बहनों को वर्ल्ड लेवल का आज एक स्थान मिला है. वर्ल्ड लेवल पर जाने के लिए आज हमारी बहनों ने, ये जो क्रिकेट टीम ने वहां पर स्थान बनाया है, मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ.
उद्याच्या मोर्चाला सरकार परवानगी दिली नाही तरी विना परवानगी मोर्चा काढू अशी विरोधकांची भूमिका आहे.
हो, अमरावती जिल्ह्यात, हो, अमरावती,
सरकार परवानगी
अमरावती जिल्ह्यासाठी, हो, अमरावती जिल्ह्यासाठी काल 570 कोटीचा शासन निर्णय झाला. अन्न उत्पादकांना देखील त्याचा फायदा होणार आहे.
मला या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजित पवारजी, एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानतो. अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जो या ठिकाणी आम्ही सर्वे केला, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सततच्या नापिकीमुळं, सततच्या पावसामुळं जे नुकसान झालं होतं, आमचे सर्व आमदार आणि मी माननीय मुख्यमंत्र्याला या ठिकाणी निवेदन दिलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आणि मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की 550 कोटी रुपये जवळपास अमरावती जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पूर परिस्थितीचे मिळणार आहे, पूरहानीचे मिळणार आहे. हे आमच्याकरता अभिनंदनाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो.
तर विना परवानगी मोर्चा काढा, विना परवानगी मोर्चा काढू अशी भूमिका विरोधकांची.
सर, एक
बिना परवानगी मोर्चा काढला तर शासनाच्या नियमाप्रमाणे जो त्या ठिकाणी कारवाई ती होईल, पण त्या ठिकाणी मोर्चा करायला आम्ही थोडी थांबवलाय.
सर, एक ही प्रश्न था, पिछले दो स्कीम भी आए थे, उसमें भी निकष थे, वो फेल हुए थे, उसमें भी निकष थे कि अमीर किसानों को नहीं मिलना चाहिए पिछले दोनों.
मैं वही कह रहा हूँ कि आपको बार बार वही कह रहा हूँ कि दो कर्ज माफी में जो फेल हुआ है और बाद में कर्जा बढ़ा है, इसी के लिए ये 9 सदस्यीय समिति बनाई गई और इसका रिपोर्ट वो दो कर्ज माफी के आधार पे भी उसको पढ़ाई करने बोला है कि दो कर्ज माफी करने के बाद भी किसान कर्जे में क्यों जा रहा है, क्यों जा रहा है किसान कर्जे में? किसान कर्जे में दोबारा नहीं जाना चाहिए. कर्ज माफी ये पर्याय से ज्यादा पर्याय है, किसान कर्जे में ना आए, उसके लिए क्या उपाय योजना होगी, इसलिए समिति बनाई गई. मैं आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ.
बावनकुळे साहेब, आता जे बँका, जिल्हा बँका
आपने पूछा है.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब, एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट थांबा, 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 एक मिनिट, पत्रकार नाही आहे, थांबा, बोलू नका.
दारात येतात का ना? आता शेतकऱ्याचा प्रश्न आहे, थांबा जरा. जिल्हा बँकेच्या गाड्या दारात येतात का?
राज ठाकरे,
नाही, ठीक आहे ना, त्यांची महाविकास आघाडी पुढे जाईल, आमची महायुती पुढे जाईल, दोघेही आम्ही निवडणूक लढू. आम्हाला माहिती आहे आम्ही 51% मतातून जिंकणार आहे.
सर, मागे.
कारण आमच्या सरकारने गरीब माणसाला मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. महायुती विधानसभेत 51% मतांनी जिंकली, आताही जिंकेल आणि त्यामुळे महायुतीमध्ये प्रचंड मजबूतीने आम्ही समोर जाऊ, जनतेमध्ये जाऊ आणि महायुती जिंकेल असा मला विश्वास आहे. 51% मतं घेऊन लोक आम्हाला विजयी करतील हा विश्वास आम्हाला आहे.
सर, मागे, मागे, सर, मागे.